नमस्कार. माणसाचे तीन प्रकार आहेत. माणसाचे तीन प्रकार आहेत. एक जंत, दोन पंत आणि तीन संत असे तीन प्रकार आहेत. जे इंद्रिय सुखात रमतात ते जंत, जे इंद्रिय सुखात रमतात ते जंत, आणि जे बुद्धी सुखात रमतात आणि जे बुद्धी सुखात रमतात ते पंथ, ते पंथ, आणि जे हृदय सुखात रमतात आणि जे हृदय सुखात रमतात ते संत, ते संत. लक्षात ठेवा. धन्यवाद.